मालकातर ग्रामपंचायतीत 8,84,538 रुपयांचा अपहार, भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुकाध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिन शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. श्री नरेंद्र जाड्या पावरा, राहणार मालकातर यांचा बिरसा फायटर्स संघटनेकडे दिनांक 28/3/2025 रोजी तक्रार अर्ज प्राप्त झाला आहे. त्यानुसार ग्रामपंचायत मालकातर येथे मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता रक्कम 4,38,500 रुपये व 15वा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च रुपये 4,46,034 अशी एकूण 8,84,538 रुपये एवढ्या रकमेचा गैरव्यवहार याबाबत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करीत आहे. पेसा निधी, 15वा वित्त आयोगातील निधी परस्पर काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे.
मी मालकातरचा रहिवासी आहे, नगिनदास जाड्या पावरा, राहणार मालकातर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यावरून मी बरेच ठिकाणी काही अर्ज दिलेलं, BDOकडे दिलो आणि नाशिक, धुळे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊनसुद्धा आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही. आज शासन विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो, त्या कामाचा पैसा सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर काढून त्यांच्या कामात त्यांनी हे काम केलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, इतकंच आमचं बोलायचं आहे.
शिरपूर तालुक्यातील मालकातर येथील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व ग्रामसेवकांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही बिरसा फायटर शिरपूर तालुका शाखेतर्फे माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर, जिल्हा धुळे यांना दिलेलं आहे. मालकातर या ग्रामपंचायतीमध्ये जो मागासवर्गीय निधी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. 15वा वित्त आयोगातून सुद्धा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. जवळजवळ 8,84,000 पेक्षा अधिक निधींचा यामध्ये अपहार झालेला आहे. म्हणून याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांनी सखोल चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जर या भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर समोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.